नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी इलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू आणि आईचे नाव स्वरूपराणी नेहरू होते. नेहरूजी व्यावसायिकदृष्ट्या एक यशस्वी वकील होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी विज्ञान, तंत्रज्ञान आणि औद्योगिकरणाला प्रोत्साहन दिले. नेहरूजींना मुले फार आवडत होती, त्यामुळेच त्यांच्या वाढदिवसा दिवशी म्हणजेच चौदा नोव्हेंबरला बालदिन साजरा केला जातो. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. त्यांचे निधन सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी झाले. पंडित नेहरूंचे देशासाठीचे योगदान आजही भारताच्या विकासासाठी प्रेरणादायी मानले जाते. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.